कुस्ती चालू झाली, कुस्तीला सुरुवात झाली.
फिरत राहा, फिरत राहा, कॅमेरेवाले आतले.
जबास आणि काकेत हात घातलेला आहे भरत लोकरेनी, पण समोरचा काय कमी झालाय. समरजीत सिंग सावधान, शबास. हो, चकार गार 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 फिरायला लागला. हजारोंचे डोळे कुस्तीकडे लागले आणि कब्जा घेतला भरत लोकरे पैलवाननी समरजीत सिंगचा. समरजीत सिंग खालून निघण्याच्या प्रयत्नात आहे. या गावाला खऱ्या अर्थानं एक वैभव प्राप्त करून देणारा या गावचा सुपुत्र हिंद केसरी कुस्ती संकुलन सालसे भूमिपूजन आणि थोड्याच दिवसात स्वप्न साकार होणार. निघाला खालो समरजीत.
तुमचा पट्टा आला, कुस्ती लागते आता.
टाळ्या पाहिल्या होत्या. माझी सांगितलं तो काय खचला नाही.
माऊली माऊली
कुस्ती खेळ आहे, हारजीत होणार, विजय पराभव होणार. विजय होऊन जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. तो पैलवान.
दहा मिनिटात कुस्ती लागते, दहा मिनिटात.
पैलवान म्हणजे काय? सासऱ्याच्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊ, साधू संतावणे राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना, त्या शूरांना पैलवान म्हणतात.
आणि दादा झटकून राहिले बराबर सांग. माऊलीच लागते बघा कुस्ती लावी बघा, लावी बघा, माऊलीच लागून आता.
पहिला वान म्हणजे पैलवान. पैलवान कसा असावा? चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व असावा. हजारात पैलवान उठावदार दिसत असतोय. ते सौंदर्य असतं पैलवानकडं. सौंदर्य अनेक जणांकडे असतं, पण इतरांचं सौंदर्य हे ब्राह्मणी सौंदर्य आलं, पैलवानाचं सौंदर्य हे मर्दुमकी सौंदर्य आलं. कुस्तीमध्ये कुस्तीमध्ये हो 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 शाबास. पटा लागण्याचा प्रयत्न होता समरजीतचा, पण ते जाणलं पैलवान भरत लोकरेंनी. मल्लसम्राट केसरी, अमृतसर केसरी,
ठीक का फिरतोय गुडांचं काय
हनुमान आखाडा पुणे, वस्ताद गणेश दांगट हे त्यांना वस्ताद लाभलेले. अगोदर न्यू मोतीबाग तालमीला होते गणपतराव आंधळकर या महाराष्ट्राचे महान मल्ल, हिंद केसरी अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी गणपतराव आंधळकर आबा. गाव आंधळी, जसं गणपत चव्हाण त्याचं नाव, पण गावाला मोठं करणारे हे पैलवान. गावाचं नाव पुढे जोडलं आंधळी म्हणून. गणपत खेडकर त्याचं या नाव गणपत चव्हाण, पण खेड नावाचं गाव गणपत खेडकर गावाला मोठं करणारे हे पैलवान.
फिरा ए, आतली फिरा पंच फिरा.
विष्णुपंत पाटील होते, पण गाव सावर्डे, विष्णुपंत सावर्डे म्हणून परिचित झाले.
असे एकोणीसशे त्रेसष्टचे हिंद केसरी गणपतराव आंधळकर आबा, एक महान मल्ल या महाराष्ट्राचे हिंद केसरी गणपत आंधळकर आणि हिंद केसरी मारुती माने एक जीवाभावाची जोड होते. या महाराष्ट्राच्या मातीला लाभलेले एक वैभव होत. आज हे पैलवान आपल्यामध्ये नाही, पण या लाल मातीच्या माध्यमातून त्यांची नावं अजरामर आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं बस. हो. आणि डेंजर लेण्याचा प्रयत्न चालू होता भारत लोकरे पैलवानचा, पण समोरचा पैलवान सावध आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले. ही कुस्ती आहे, सोपं नाही. रोज पहाटे चार वाजल्यापासून लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असत. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळ्यांनी. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी काजी कोंडाळकर, अनंत करचिले हे पैलवान होते. आणि गुट्टा हो, अरे बापरे, आणि भरत लोकरे आणि थांबा पुढे वस्ताद गणेश भाऊ जाधव यांचा वरदा विजयी झालेला सांगलीच्या कुस्तीमध्ये.